नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज बर्फी पण बनवायची आहे आणि ती पण हेल्दी बनवायची आहे. तुम्हाला तर सांगायचं म्हणजे 2 ते 3 साहित्यात आणि झटपट होणारी हेल्दी आहे. तुम्ही मुलांच्यासाठी जरी बनवून दिले किंवा आपण स्वतःसाठी जरी बनवून ठेवली तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी आणि हाय प्रोटीन अशी ही बर्फी आहे. त्यासाठी हे फुटाणे घेतलेले आहेत आणि सालासकट घेतलेले आहेत. फुटाण्याची साल मी काढलेली नाही, तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही त्याची साल काढू शकता. थोडेसे बदामाचे काप घेतलेले आहेत. आपल्याला 1 वाटी गव्हाचं पीठ लागणार आहे आणि 1 वाटी गूळ लागणार आहे, गरजेनुसार तूप लागणार आहे. ड्रायफ्रूट्समध्ये तुम्ही थोडंसं त्यामध्ये काजू, पिस्ता वगैरे ॲड करू शकता, फक्त मी बदाम घेतलेले आहेत. आणि सांगायचं म्हणजे हे फुटाणे जे आहेत ते हेल्दी आहेत, हाय प्रोटीन आहेत आणि ते फुटाण्याचे साल न काढता हे मिक्सरला मी थोडंसं जाडं भरडं दळून घेतलेलं आहे. जास्त बारीक दळायचं नाही, कारण थोडीशी रवा आहे तीच बर्फी चवीला छान लागते, खुसखुशीत होते आणि मऊसूत होते. गरजेनुसार आपल्याला त्यामध्ये तूप लागणार आहे आणि गरज वाटली तर त्यामध्ये आणखी तूप आपल्याला ॲड करायचं आहे. साधारणतः पाव वाटी तूप यामध्ये मी ॲड केलेलं आहे. तूप थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हे गव्हाचं पीठ सुरुवातीला भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला फुटाण्याचं जे पीठ करून घेतलेलं आहे ते भाजायचं नाही, कारण फुटाणे ऑलरेडी भाजलेले असतात, त्यामुळे त्याचं पीठ जास्त वेळ आपल्याला भाजायला लागत नाही. परंतु हे गव्हाचं पीठ आहे ते चांगलं भाजलं तरच ते छान असं हलकं फुलकं होतं, म्हणून सुरुवातीला गव्हाचं पीठ भाजून घ्या. आणि हे बघा, तूप कमी पडलं आहे म्हणून त्यामध्ये आपल्याला आणखी तूप घालण्याची गरज आहे. गरजेनुसार त्यामध्ये तूप आपल्याला ॲड करायचं आहे. आणखी थोडंसं मी तूप त्यामध्ये घालते आणि गरज वाटली तर आपण वरून थोडंसं तूप घेऊ शकतो. हे बघा, आता तूप घ्यायची गरज नाही, एवढं तूप आपल्याला पुरेसं आहे. आणि पीठ छान असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हलकंसं ब्राऊन होईपर्यंत, त्याचा रंग चेंज होईपर्यंत हे आपल्याला छान असं मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती हे पीठ भाजायचं नाही. हे बघा, जसजसं पीठ भाजलं जाईल तसं छान जाळी पडते आणि हलकं असं होतं, फुलून येतं. त्यावेळी आपलं पीठ भाजलं आणि थोडासा त्याचा सुगंध आहे तो घरभर दरवळतो. हे बघा, छान जाळी पडली, हलकं झालं की आपल्याला फुटाण्याचं जे पीठ करून घेतलेलं आहे ते त्यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. हे जे पीठ आहे साधारणतः 3 ते 4 मिनटं मग मी जे आहे ते मंद आचेवरती मी भाजून घेतलेलं आहे. आता फुटाण्याचं जे बारीक आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक हे दळून घेतलेलं आहे ते आता यामध्ये घालायचं आहे आणि 1 ते 2 मिनटासाठीच आपल्याला परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ भाजायचं नाही. फुटाण्याचं जे पीठ करून घेतलेलं आहे ते जास्त वेळ भाजायची आपल्याला गरज नाही. हे बघा, आणखी थोड्या वेळासाठी हे छान असं एकसारखं मी भाजून घेते. हे ज्यावेळी आपण त्यामध्ये जे फुटाण्याचं पीठ घातलेलं आहे त्यावेळी आपल्याला मंद आचेवरतीच भाजून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती सुरुवातीपासून शेवटपर्यंत जे आहे हे पीठ मंद आचेवरतीच भाजून घ्यायचं. आणि आता तूप यामध्ये ॲड करायची आपल्याला गरज नाही, एवढं तूप पुरेसं आहे.
मग तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते त्यामध्ये ॲड करू शकता. तुम्हाला वेलची पूड आहे, जायफळची पूड आहे, त्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. थोडीशी वेलची पूड त्यामध्ये मी घालणार आहे आणि ड्रायफ्रूट्स घालणार आहे. मी फक्त बदामाचे काप त्यामध्ये घातले, तुम्हाला जे आवडतात ते तुम्ही ॲड करू शकता. थोडंसं परतून घेतलं. आता गॅसवरची कढई साईडला ठेवायची आहे. एका भांड्यामध्ये आपल्याला गुळाचा पाक बनवायचा आहे. एक वाटी गूळ घेतलेला, त्यामध्ये साधारणतः 2 चमचे तूप किंवा तुम्ही 2 चमचे पाण्याचा वापर करू शकता. इथे 2 चमचे मी पाणी घातलेलं आहे. पाणी घालायची किंवा तूप घालायची गरज, गूळ छान असा त्यामध्ये विरघळावा म्हणून थोडंसं तूप किंवा पाणी ॲड केलं की गूळ पटकन त्यामध्ये विरघळतो, म्हणजे वितळला जातो, म्हणून थोडंसं पाणी किंवा तूप ॲड करायचं आणि हा गूळ आपल्याला छान असा विरघळून घ्यायचा आहे. थोडंसं तुम्ही हे केलं ना की गुळाचे खडे जर असतील तर थोडेसे बारीक करून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने फक्त आपल्याला गूळ इथे विरघळून घ्यायचा आहे, गुळाचा पाक करायचा नाही. गुळाचा जर पाक केला तर त्याची चिक्की बनेल, आपल्याला चिक्की बनवायची नाही, त्याची बर्फी बनवायची आहे. हे बघा थोडा गॅस मी बंद केलेला आणि एकसारखा गूळ आता त्यामध्ये विरघळलेला आहे. आणि गूळ विरघळल्यानंतर अर्ध्या मिनिटासाठीच फक्त थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. हे बघा मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि हा जो गूळ आपण वितळून घेतलेला आहे तो जे आपण पीठ जे भाजून घेतलेलं आहे त्यामध्ये ॲड करायचं आहे. हे बघा इथं गुळाचा पाक मी केलेला नाही, गूळ फक्त वितळलेला आहे आणि अर्ध्या मिनिटासाठी फक्त गॅसवरती नंतर ठेवलेला आहे. इथे गुळाचा पाक मी केलेला नाही, जे आता गुळाचं मिश्रण करून घेतलेलं आहे ते यामध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे. हे जे मिश्रण आहे ज्यावेळी गरम आहे तोपर्यंतच एका प्लेटमध्ये आपल्याला हे छान असं त्याचे बर्फीसाठी मिश्रण सेट होऊ द्यायचं आहे, कारण थंड झाल्यानंतर सेट होत नाही. हे बघा मी घाई गडबडीत असं सर्व एकत्रित मिक्स करून घ्यायचं. एक वाटी फुटाणे असतील, एक वाटी गव्हाचं पीठ असेल तर एक वाटीच गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे आणि ते प्रमाण जे आहे ते अचूक आहे. तुम्हाला गोड जर कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही आणखी त्यामध्ये गूळ ॲड करू शकता. हे सर्व जे प्रोसेस आहे ते घाई गडबडीत करायचे आहे, कारण हे जे मिश्रण आहे ते पटकन थंड होतं. साईडला एका प्लेटला तूप लावून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण ओतून छान अशी बर्फीसाठी एका प्लेटच्या साहाय्याने किंवा फुलपात्राच्या साहाय्याने सेट होऊ द्यायचं आहे. एका प्लेटला तूप लावलेलं आणि त्यावरती हे मिश्रण मी छान असं पसरून घेते आणि हे गरम आहे तोपर्यंतच आपल्याला थोडंसं एकसारखं आपल्याला ते थापून घ्यायचं आहे. हे बघा सर्व मिश्रण एका प्लेटमध्ये ओतून घेतलेलं आहे. आता एखादं फुलपात्र, हे बघा मिश्रण थोडंसं गरम होतं त्यामुळे फुलपात्राच्या साहाय्याने मी एकसारखं करून घेतलेलं आहे. हे थंड झाल्यानंतर एकसारखं होत नाही आणि त्याच्या ज्या वड्या ज्या आहेत किंवा बर्फी जी आहे ते एकसारखी आपल्याला कट करता येत नाही. अशा पद्धतीने मी वाटी घेतलेली आहे आणि वाटीच्या साहाय्याने सर्व मिश्रण जे आहे ते एकसारखं पसरून घ्यायचं.
सर्व मिश्रण एकसारखं पसरून घेतलेलं आहे. एखाद्या चाकूच्या साहाय्याने आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे आहेत. म्हणजे जेवढ्या लहान मोठ्या आकारामध्ये आपल्याला बर्फी बनवायची आहे तेवढ्या आकारामध्ये आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने जोपर्यंत मिश्रण गरम आहे तोपर्यंतच त्याच्या वड्या बनवून घ्यायच्या आहेत. वड्या पाडून झाल्यानंतर थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर ही जी बनवलेली बर्फी आहे ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. बघा, थोडंसं सेट झालेलं आहे आणि अशा पद्धतीने बर्फी झालेली आहे. खुसखुशीत अशी होते आणि मौसूद पण तितकीच होते, चवीला मात्र छान लागते आणि हेल्दी पण आहे. मुलांच्यासाठी जर बनवून ठेवली तर तुम्ही अशा पद्धतीने बाहेरचं काही देण्याऐवजी म्हणजे बेकरीतलं देण्याऐवजी अशा पद्धतीने जर बनवून ठेवली तर मुलंही आवडीने खातात आणि बनवायला सोपे आहे. अगदी 5 मिनिटात झटपट होणारी अशी ही बर्फी आहे. ही फुटाण्याची बर्फी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्यामध्ये गव्हाचं पीठ आहे, गूळ वापरलेला आहे, त्यामुळे ते हेल्दी तर आहे, तितकीच ती चविष्ट आहे. या पद्धतीने बनवली नसेल तर नक्की बनवा. हे बघा, खूप छान अशा याच्या वड्या पडलेल्या आहेत. मैदा न वापरता बनवलेली झटपट होणारी चविष्ट अशी ही बर्फी. ही बर्फी कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. बर्फी जी आहे ती मी तुम्हाला तोडून दाखवते थोडीशी. हे बघा, अगदी मौसूद अशी झालेली आहे आणि तितकीच खुसखुशीत अशी झालेली आहे. पीठ जर व्यवस्थित भाजलं तर ती छान अशी खुसखुशीत होते आणि हलकी फुलकी अशी झालेली आहे. बघा, गव्हाचं पीठ ज्यावेळी आपण भाजून घेतो त्यावेळी मंद आचेवरती भाजून घ्यायचं, म्हणजे बनवलेली जी बर्फी आहे ती खूप छान होते. अजिबात चिकट न होणारी, दाताला न चिकटणारी अशी फुटाण्याची आणि गव्हाच्या पिठाची गूळ घालून केलेली बर्फी. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या पद्धतीने मैत्रिणींनो एकदा बर्फी नक्की बनवा आणि बनवल्यानंतरही मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती खूप सारे असे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत आणि इथून पुढेही करत आहेत, तेही हेल्दी रेसिपी आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात आणि अशा पौष्टिक रेसिपी मुलांच्यासाठी मी बनवत असते. तसंच ते व्हिडिओ जे आहे मी तुमच्याबरोबरही शेअर करत असते. आता जून महिना सुरू झाला की मुलांच्या स्कूल चालू होतील, तर टिफिनमध्ये स्नॅक्समध्ये आपण दुसरं काय देण्याऐवजी अशा पद्धतीने जर बनवून ठेवलं तर छोट्याशा भुकेसाठी टिफिनमध्ये बनवून देऊ शकतो. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.